नमस्कार आप सभी का स्वागत है हमारे न्यूज चैनल उज्जवल महाराष्ट्र में आप देख रहे हैं उज्जवल महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज आज की सबसे बड़ी खबर देखते रहिए उज्जवल महाराष्ट्र दोन मातबर उम्मीदवार परा भव धूल चारत विजय खेसुरला चुर्शीच्या लढतीत दौलत दरोडा सोळाशे बहुरभा मतदार संघात महाविकास आघाडीचे व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार पांडुरंग जिजा विकास पार्टीच्या अपक्ष उमेदवार रंजना काळुडा मुगडा आणि महायुती व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार दौलत बिका दरोडा यांच्यात मोठी काटोकी टक्कर होईल असे वाटले होते आणि पांडुरंग बरोरा विजयी होतील असे चित्र सर्वत्र दिसत होते तर जिजाऊ विकास पार्टीचे अपक्ष उमेदवार प्रचार करताना दिसत होते परंतु दौलत दरोडा यांनी या दोन्ही मातबर उमेदवारांच्या चारी मुंड्या चित करत त्यांना पराभवाची धूळ चारून विजयी खेचून आणला आहे चुरशीच्या लढतीत दौलत दरोडा हे केवळ एक हजार सहाशे बहात्तर मतांनी विजय झाले आहेत ते पाचवंदा या मतदारसंघात विजय झाले असून शहापूरला आता मंत्रीपद मिळणार यात शंका नाही या निवडणुकीत दौलत दौडा यांना एकूण त्र्याहत्तर हजार एक्क्याऐंशी मतं मिळाली असून ते एक हजार सहाशे बहात्तर मताधिकाऱ्यांनी विजयी झाले आहेत पांडुरंग बहाजूर बरोरा यांना एकाहत्तर हजार चारशे नऊ मते मिळाली असून ते एक हजार सहाशे बहात्तर मतांनी पराभूत झाले असून त्यांचे विजयाचे स्वप्न भंग झाले आहे तर अपक्ष उमेदवार रंजना काळुरा मुगळा यांना बेचाळीस हजार सातशे शहात्तर मतं मिळाली असून त्यांचा दारुण पराभव झाला आहे حقنا دپلو جيڪي پاتا جوڙي پاتا جوڙي پاتا आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांचा विजय झालेला आहे पहिली ही प्रतिक्रिया त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारची प्रतिक्रिया विजयानंतर आपल्याकडून निश्चितपणे हा संपूर्ण विजय हा जनतेचा विजय आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे आणि निश्चितचपणे मला कल्पना आहे की माझ्यावर प्रेम करणाऱ्या ज्ञात आज्ञात सर्व लोकांचा हा विजय आहे आणि आमच्या नेत्याने दाखवलेला विश्वासाचा हा विजय आहे तेवीस तारीख आपली लकी तारीख आज पुन्हा तेवीस तारीख आणि आपला विजय याकडे आपण कसे पाहा मी सुरुवातीपासून आहे तेवीसच्या मताने काय ना त्या ताम निवडून